हद्दीमध्ये नवरात्र उत्सव आणि पुढे येणारे इतर उत्सव या संदर्भात आज संध्याकाळी रूटमार्च ठेवण्यात आले आहे तसेच ज्या भागात काही व्यक्ती हे फरारी पाहिजे लाई नंतर काही ठिकाणी त्यांचा गुन्ह्यात सहभाग आहे अशा काही ठिकाणी आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवून कारवाई करणार आहोत आ, सर नवरात्री निमित्त उस विसर्जनानिमित्त काय निदर्शन दिलेलं आहे पोलीस लोकांनी नवरात्र निमित्त जो टायमिंग दिलेला आहे तो तीस तारीख एक तारीख आणि दोन तारखेला दो मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून जो आदेश प्राप्त झाला आहे तो रात्री बारा वाजेचा आहे आणि तीन तारखेला जी मिरवणूक आहे तिचा टायमिंग दहा वाजेचा आहे पण नक्कीच जिल्हाधिकारी साहेबांकडून जर त्याच्यात काही परत नवीन ऑर्डर झाली तर तसं आम्ही सर्व नवरात्री उत्सव जे कार्यकर्ते ऐकवत आहेत त्यांना आम्ही कळवतो आणि सर दसऱ्यानिमित्त भुसाळकरांना आपण काय आवाहन करणार निमित्त मी नक्कीच आवाहन करेल सर्व जनता ही रस्त्यावर असते बाहेर असते तरी नक्कीच सर्वांचा सण आहे नक्कीच सर्वांनी शांततेत नक्कीच करावा फटाक्या फटाके जे आहे एखाद्याला इजा होईल अशा पद्धतीने नक्कीच त्याचा वापर करू नका तसेच तीन तारखेला जो मुस्लिम समाजातर्फे जो दोन वाजेपर्यंतचा बंद आहे नक्कीच मुस्लिम समाजाला मी आवाहन करेल की आपण जे काही बंद पुकारलेला आहे तो नक्कीच आपण शांततेत कराल आणि सर्व समाजाला म्हणजे हिंदू असेल मुस्लिम असेल किंवा इतर समाजाला नक्कीच आपण सर्वजण शांततेचा मेसेज जाण्याची अपेक्षा करतो